नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सेवानिवृत्तीचे वय वाढीचा विषय काय, विद्यार्थी संघटनाचा या निर्णयाला विरोध का, पुन्हा प्रश्नचिन्ह, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता विद्यार्थी संघटनाचा या निर्णयाला विरोध का याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सेवानिवृत्तीचे वय वाढीचा विषय काय, विद्यार्थी संघटनांचा या निर्णयाला विरोध का, बघा पुन्हा प्रश्नचिन्ह. केंद्र सरकार व पंचवीस राज्यांप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशी मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. या मागणी संदर्भात राजपत्रित अधिकारी महासंघाची नुकतीच सरकारसोबत बैठक झाली. या बैठकीत या बैठक झाली असून या बैठकीत निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याची माहिती महासंघाकडून देण्यात आली. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ पर्यंत करण्यास विद्यार्थी संघटनांनी आणि शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्न करत असलेल्या उमेदवारांनी जोरदार विरोध केला आहे. या सेवानिवृत्तीचे वय वाढविल्यास कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे प्रमाण कमी होऊन नवीन तरुणांना सरकारी सेवेतील मिळणारी नोकरीची संधी कमी होईल, त्यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे अशी भीती स्टुडंट राईट असोसिएशनने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या पत्रातून व्यक्त केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने जर तुम्ही सेवानिवृत्तीचे वय वाढवलात तर कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं प्रमाण या ठिकाणी कमी होऊन जे नवीन तरुण आहेत त्या तरुणांना या सरकारी सेवेमध्ये मिळणारी जी नोकरीची सुविधा आहे, जी सुवर्ण संधी आहे ती कमी होणार आहे आणि बेरोजगारीचे जे प्रमाण आहे सध्या तरी आहेच आहे, परंतु पुढच्या येणाऱ्या काळामध्ये देखील या बेरोजगारीचे प्रमाण या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे अशी भीती आपल्या स्टुडंट राईट असोसिएशनने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या पत्रातून व्यक्त केली आहे. बघा, राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने गेल्या महिन्यात मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली होती. महासंघाच्या मागणीबाबत सरकार सकारात्मक आहे. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर लवकरच निर्णय घेण्यात येईल असे सांगत मुख्यमंत्री शिंदे यांनी आश्वस्त केले होते. या संदर्भात महासंघाने त्या संदर्भात या ठिकाणी महासंघाने दोन दिवसापूर्वीच प्रसिद्धी पत्रक काढून मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या चर्चेची माहिती दिली होती. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला विद्यार्थी संघटनांनी विरोध केला असून त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना पत्रही दिले आहे. आणि राज्यात बेरोजगारी प्रचंड वाढत असताना कर्मचाऱ्यांची निवृत्ती लांबवणे म्हणजे नोकरीच्या आजच्या संधी उद्यावर ढकलण्यासारखे आहे असे या संघटनांना वाटते. बघा, या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत काय ठरले. मुख्यमंत्री शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे शुक्रवारी अधिकारी महासंघ व प्रशासनासोबत संयुक्त बैठक घेतली. त्याचप्रमाणे दहा जून रोजी मुख्य सचिवांनीही बैठक घेतली. या दोनही बैठकात अनुभवी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रशासनाला अधिक उपयोग व्हावा याच उद्देशाने सरकारने सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याबाबत चर्चा झाली. यावेळी दोघांकडून सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन देण्यात आले आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस वरून पन्नास टक्के केला. याबाबतचा प्रस्ताव राज्याच्या वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी तयार केला आहे. तो शासनाने तत्परतेने मंजूर करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. बघा, एकूणच या मुख्यमंत्र्यांच्या मंत्र्यांसोबतच्या बैठकीत काय ठरलं तेही या ठिकाणी आपण पाहिलो व तसेच या ठिकाणी सेवानिवृत्तीचे वय वाढीचा विषय काय आणि एकूणच विद्यार्थी संघटनांचा या सेवानिवृत्तीच्या वयवाढीच्या विषयासाठी या निर्णयाला त्यांचा विरोध का आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.